नववर्षाच्या शुभपर्वावर चांदपूर येथील जागृत देवस्थानाला राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांनी भेट दिली. तुमसर तालुक्यातील चांदपूर येथील हनुमान मंदिर देवस्थानाला नववर्षाच्या शुभपर्वावर राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांनी दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता दरम्यान भेट दिली. जागृत देवस्थान चांदपूर येथे श्री हनुमानजीची पूजा केल्यानंतर राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांनी त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतले. याप्रसंगी तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राचे आमदार राजू कारेमोरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तुमसर मोहाडी विधानसभा प्रमुख देवचंद ठाकरे, जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र ढबाले, जिल्हा परिषद सदस्य सुषमा पारधी, हनुमान देवस्थान चांदपूर ट्रस्टचे अध्यक्ष खुमनलाल चौधरी, माजी अध्यक्ष अजय खंगार, सचिव तुलाराम बागडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी राजेंद्र बघेले, संतोष शरणागत, लखन मोरे, रवी रहांगडाले, उमेश तुरकर आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.